बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने दर महिन्याला आपण या जय गणेश प्रांगण या जागेमध्ये आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. आज आपण डोळ्यांच्या तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि जवळजवळ आत्ता साडेतीनशे लोकांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. या तपासणीमध्ये ज्या लोकांना शस्त्रक्रियेची गरज लागते, मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, ती विनामूल्य करून देण्याची व्यवस्था ही ट्रस्टच्या वतीने आणि याच्यामध्ये जे सहभागी झालेले हॉस्पिटल आहेत, रेणुका नेत्रालय असेल, सत्यसाई असेल, ह्या ससून असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या सर्जऱ्या आपण मोफत केल्या जातात. आणि दररोज आपल्याकडे डोळे तपासण्याची एक स्वतंत्र यंत्रणा देखील आपण डेव्हलप केलेली आहे. परंतु सातत्याने या एक महिन्याच्या शिबिरामध्ये अनेक लोक त्याचा लाभ घेतात, कारण बऱ्याच जणांना हा खर्च परवडणारा नसतो. ट्रस्टच्या वतीने आपण मोफत पॅथॉलॉजी देखील सुरू केलेली आहे. रक्त लघवी तपासणीची एक व्यवस्था आपण सुरू केलेली आहे. जवळजवळ एकशे पंच्याऐंशी हॉस्पिटलचा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा टायअप आहे, ज्या माध्यमातून आपण विनामूल्य ऑपरेशन, उपचार किंवा कमी खर्चामध्ये उपचार हे ट्रस्टच्या वतीने गरजू रुग्णांना, गरीब रुग्णांना हे करून देत असतो.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
श्रीमंत दगडूशेठ गणपतीतर्फे हे जे शिबिर आयोजित केल्या जातात, यामध्ये संपूर्ण नेत्रचिकित्सा व्यवस्थितरित्या पा करण्यात येते आणि त्या ज्या गरजू रुग्णांना पुढे ट्रीटमेंट आवश्यक असते, मोतीबिंदू, काचबिंदू, ते सगळं त्यां त्यांचे ऑपरेशन्स करण्याची, त्यांची बाकी रोगांवरही निदान करून ट्रीटमेंट करण्याची संधी आम्हाला या माध्यमातून मिळते आणि ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांपर्यंत आम्हाला पोहोचता येतं. याबद्दल दगडूशेठचे आम्ही आभारी आहोत आणि असंच रेणुका नेत्रालयाशी संपर्कात राहून अशीच अशाच प्रकारे पुढे कॅम्प्स घे घेण्यात यावे आणि अशीच आम्हालाही लोकांपर्यंत पोहोचता यावं अशी मी सदिच्छा व्यक्त करते.